लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नाशिक पुणे महामार्गालगत 132 kV समोर आणि अकोले बायपास यामध्ये कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं लिंबाचं मोठं झाड जाळण्याचा प्रयत्न केलाय. या झाडाच्या खोडाजवळ प्लास्टिक आणि कचरा पेटवला गेला. तर या झाडाचं खोड जळत असताना यशस्वी फाउंडेशनचे संस्थापक सामाजिक कार्यकर्ते आदित्य घाडगे यांनी हा प्रकार पाहिला आणि त्यानंतर त्यांनी माती टाकून ही आग विझवली. यामुळेही लिंबाचं झाड वाचलंय. तर त्याच्याजवळच दवाखान्याचे औषधं आणि काही इंजेक्शनच्या ट्यूबही जाळल्या गेल्या. हे सर्व अर्धवट अवस्थेमध्ये जळाल्याचं या ठिकाणी दिसतंय.
संगमनेरमध्ये 132 kV समोर नाशिक पुणे महामार्गाला अत्यंत दुर्दैवी प्रकार घडलेला आहे. बघा, हे सदा हरित आपलं जे लिंबाचं झाड दिसतंय, अतिशय पुरातन आणि जुनं, का जे तुम्ही आम्ही कुणी नाही लावलेलं, नैसर्गिक पद्धतीने आलेलं आहे. बघा, त्या झाडाला जाळण्याचा प्रकार झालेला आहे इथे पण इथे हा कचरा जाळण्यात आला होता, तसेच हे झाड पेटवण्यात आलं होतं. याच्या मागे नक्कीच काहीतरी दुष्ट कारस्थान आहेतच. प्लस आता इथे तुम्ही बघू शकता, इथे वैद्यकीय कचरा, त्याच्यामध्ये वापरलेले इंजेक्शन, एक्सपायरी डेटचे खूप सारे औषधं वगैरे सगळं आहे. तो वैद्यकीय कचरा सुद्धा पेटून दिलेला आहे. आणि बघा, इतकी मुजोर वृत्ती वाढलेली आहे का ते सगळं व्हायरल होऊन सुद्धा तो कचरा अजून सुद्धा उचललेला नाही. तर माझी याद्वारे प्रशासनाला नम्र विनंती आहे, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, पोलीस स्टेशन असो, का तुम्ही आता स्वतःहून याची दखल घ्या. बघा, झाडं फक्त मेसेज टाकून काही होणार नाही. जे झाडं आहे एक तर तुम्ही नवीन लावू नाही राहिले आणि जे जुने आहे त्यांना त्रास देत आहे. इथून पुढे माझी विनंती राहील सगळ्या प्रकारच्या जाहिरातदारांना, कृपया झाडांना कोणत्याही परिस्थितीमध्ये खिळे ठोकू नका, लोखंडी तारांनी झाडं आवळू नका, त्याच्याऐवजी सुतळीचा वापर करा. लोखंडी तारा, परत पुन्हा एकदा रिपीट करतो, लोखंडी तारा, खिळे झाडाला दुखापत होईल असं कोणतंही कृत्य करू नका.
अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई ही नियमानुसार होणार आहे. लायसन रद्द व्हायची शक्यता पण नाकारता येत नाही. खूप सारा मोठा दंड पण होणार आहे. आणि आता आम्ही प्रेमाने सगळ्यांना सांगत आहोत, इथून पुढे कायदेशीर कारवाई ही नक्कीच होणार आहे. झाडांना त्रास देऊ नका. झाडं जाळायचा प्रकार हा आपल्या भागातसुद्धा होत आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. मग त्याच्याने टेम्परेचर वाढणारच, प्रदूषण होणारच आणि त्याच्या सगळ्या पिढीला हे सगळं भोगावं लागणार आहे. तर माझी यशस्वी फाउंडेशनद्वारे सगळ्या संगमनेरच्या वसूने एकदम पोटतिडकीने आणि एकदम कळवळीची विनंती आहे सर्वांना. मी विनंती करतो, कृपया करून असं काही प्रकार करू नका.
नगर परिषद आणि पोलीस प्रशासनानं दखल घेऊन अशा प्रवृत्तींवर कारवाई करावी अशी मागणी घाडगे यांनी केली आहे. एकीकडे नगर परिषद वृक्षारोपण करतीये, झाडं लावा, झाडं जगवा, झाडं वाचवा असा संदेश देतीये, तर दुसरीकडे मोठमोठी ऑक्सिजन देणारी झाडं जाळण्याचा प्रकार होतोय. अशा अपप्रवृत्तींवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.